नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपकडून एकनाथ शिंदेची फसवणूक काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. राज्यात दोन हजार एकोणीसमधील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फसवले. त्याच पद्धतीने शिवसेना शिंदे पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फसवले आहे, अशी टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे नाव टाळून केली आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश आंदोलनानंतर चव्हाण यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आहे, तरी अद्याप सरकार स्थापनेस विलंब का लागत आहे, असा प्रश्न विचारला. चव्हाण यांनी महायुती सरकारमध्ये आंतरविरोध असल्याचं सांगितलं आहे. यंदाची विधानसभा निवडणूक शिवसेना शिंदे पक्षाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यामुळे त्यांना फसवले जाणार नाही अशी अपेक्षा होती. मात्र त्यांना उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे फसवले गेले असल्याचं दिसून येत आहे. लोकशाहीचा ह्या देशाच्या राज्यघटनेचा आत्मा असताना सरकारने या लोकशाहीचाच मुर्दा पाडला आहे. निवडणुकीत पैशाचा वापर, सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही नष्ट केली आहे. सत्तेचा गैरवापर करून पोलिसांच्या गाड्यामधून पैसे वाटण्यात आले. निवडणूक आयोग देखील याबाबत शांत राहिला, असा आरोप चव्हाण यांनी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपने एकनाथ शिंदे यांना फसवलं आहे का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.